Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. नामांकित कंपनीच्या नावाखाली अवैध व्यवसाय करणाऱ्या एकास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने घेतले ताब्यात. सध्या लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली असून आदर्श आचारसंहिता जाहीर झालेली आहे. तर लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरळीत व निर्भय वातावरणामध्ये पार पडावी याकरिता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना गुन्हेगारी मोडीत काढण्याबरोबरच अवैध व्यवसायावर कठोर कारवाई करण्याबाबत सक्त सूचना देऊन कारवाई करण्याचे काम सुरू केले आहे. यानुसार शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून उद्यमनगर कोल्हापूर येथील झील एंटरप्राइजेस या गोडाऊनमध्ये बनावट Harpic liquid, Lysol, Good Knight liquid अशा मालाचा साठा केलेला असून त्यावर गोदरेज व इतर नामांकित कंपनीचे लेबल लावून तो विक्री करत असल्याची बातमी मिळाली. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस अंमलदार यांना कारवाईबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व त्यांच्या पथकाने नमूद ठिकाणी गोदरेज या कंपनीकडून नेमस्त केलेल्या श्रीमती माधुरी वर्मा यांना पाचारण करून सदर ठिकाणी अचानक छापा टाकून पाहणी केली असता गोडाऊनमध्ये गोदरेज कंपनीचे गुडनाईट लिक्विड, हार्पिक, लायझॉल कंपनीचे bathroom cleaner, glass cleaner, tiles cleaner इत्यादी मालावर नामांकित कंपनीचे लेबल लावलेले आढळून आले. सदर मालाची माधुरी वर्मा यांनी तपासणी केली असता तो माल बनावट असल्याचे निष्पन्न झाले. सदरचा एक लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे सदुसष्ट रुपयांचा माल दोन पंच समक्ष कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला. तसेच सदर व्यवसायाचा मालक भरत हेमंत भानुशाली, वय पस्तीस, राहणार ताराबाई पार्क, कोल्हापूर याला ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध नमूद कंपनीच्या कॉपीराईट स्वामित्वाच्या मूळ हक्काचे उल्लंघन केलेबाबत श्रीमती माधुरी वर्मा यांनी राजारामपुरी पोलीस ठाणे तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, संजय पडवळ, तुकाराम राजिगरे, विनायक चौगुले, संतोष पाटील, युवराज पाटील, दीपक घोरपडे, सं सतीश जंगम, सत्यजित तानुगडे, विनोद कांबळे, गोदरेज कंपनीच्या माधुरी वर्मा यांनी केली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.